MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या गणित या विषयाची लाईव्ह तासिका आपण आजच्या तासिकेमध्ये अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका आम्ही घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी Dhanrajparge तुमच्या सर्वांच्या आवडीच्या MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेमध्ये सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली अपूर्णांक, त्यामध्ये अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हा घटक आहे. त्यामध्ये आपण मागच्या तासिकेमध्ये अपूर्णांक समछेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी आपण त्या ठिकाणी अभ्यासलेली आहे. आजच्या तासिकेमध्ये आपल्याला भिन्नछेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी हा घटक अभ्यासावयाचा आहे. तर चला आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे आपण अभ्यासूया. पहा, आपण काय करू अगोदर सर्वप्रथम आज आपण आपल्याला भिन्नछेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी शिकायची आहे, बरोबर आहे. मग त्यासाठी आपण काय करू, ज्या ज्या वेळेस आपल्याला अपूर्णांक दिलेले असतात त्यावेळेस त्या अपूर्णांकाची त्याचा छेद समान कसा करायचा, छेद समान कसा करायचा हे अगोदर आपण त्या ठिकाणी अभ्यासूया. आता या ठिकाणी आपल्याला एक प्रश्न आहे, का आहे, दिलेल्या अपूर्णांकाचे समछेद अपूर्णांकात रूपांतर करा. दिलेल्या अपूर्णांकाचे समछेद अपूर्णांकात दिलेल्या अपूर्णांकाचे समछेद अपूर्णांकात रूपांतर करा. पहा, आपल्याला जो काही अपूर्णांक दिलेला आहे त्या अपूर्णांकाचं आपल्याला काय करायचंय, समछेद अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं आहे. मग आता ते कसं करायचं ते आपण पाहू. पहा, या ठिकाणी आपल्याला पहिला प्रश्न काय आहे, 3/4 आणि 5/8. 3/4 आणि 5/8 या हे जे अपूर्णांक आहेत यांचा आपल्याला काय करायचे, छेद समान करायचे दादा. यांचा आपल्याला काय करायचा आहे, तर यांचा आपल्याला छेद समान करायचा आहे. आलं का लक्षात? तर एकाचा छेद काय आहे, 4 आहे, दुसऱ्याचा छेद काय आहे, 8 आहे. मग आपल्याला छेद समान करते वेळी काय करावं लागेल नेमकं, तर आपल्याला छेद समान करायचे म्हणजे आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल की दोघाचा छेद सारखाच आला पाहिजे. तर मग हे 4 आणि 8 हे कोणत्या संख्येच्या एकाच पाड्यात येतात का? 4 आणि 8 हे कोणाच्या एका पाड्यामध्ये येतात, तर हे 4च्या पाड्यात येतात. 4 1 4, 4 2 8, 4 त्रिकम 12. मग आता समान करायचे म्हणजे जर 8 जर घेतला तर समान होऊ शकतो, 4 जर घेतला तर होतो का? नाही, बरोबर आहे. मग आपल्याला काय करावं लागेल, 3 8 जर घ्यायचा म्हणला तर 3 छेदामध्ये सॉरी 3 छेद 4 आहे. मग या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, तर 4ला 2 न गुणावं लागेल. मग छेदामध्ये जी क्रिया केली तीच अंशामध्ये क्रिया करावी लागते. छेदात आपण छेद समान 8 येण्यासाठी 2 न गुणले, अंशाला 2 न गुणा. मग या ठिकाणी छेद ऑलरेडी 8च आहे, मग ह्याला गुणायचं 1 तर 1 न नसेल तर काय आवश्यकता नाही, मग 1 न गुणले म्हणून अंशाला 1 न. मग 3 दुनी 6 आणि 4 दुनी 8, मग 6 छेद 8 आणि 5 छेद 8 हे दोन्ही एकच झाले, यांचे छेद झाले समान छेद झाले, बरोबर आहे. छेद काय झाले, समान झाले. त्याला आपण दुसरी एक पद्धत तुम्हाला मी सांगतो काय करायचं. हे 3 छेद 4 आणि 5/8. तर सरळ सरळ काय करायचं दादा, छेद जर समान करायचं असेल तर काय करायचं, हे दोन अपूर्णांक आहेत, दोघाचा जर छेद समान करायचा असेल तर या दोघाचा काय करायचं, गुणाकार करायचा. किती येतो, 8 चौक 32, हे इथंही 32 लिहा छेदात, ह्याच्याही छेदात 32. आलं का लक्षात? छेद काय समान झाला, 32 झाला. मग आता आपल्याला काय करायचंय, तिरकस गुणाकार करायचा आहे, 3चा आणि 8चा गुणाकार करायचा, 8 त्रिक 24, या 4चा आणि 5चा तिरकस 4 पंचे 20. आता तुम्ही म्हणसाल गुरुजी इथं 6/8 आलतं, इथं 5/8 आहे आणि तुम्ही तर इथं 24/32 आणि 20/32. आता ह्या दोघाचे हे सममूल्य अपूर्णांक, 6/8चा सममूल्य अपुर्णांक ही आहे, 5/8चा ही आहे. बघा कसा आहे, ह्याला आपण काय करू, 4 न भाग घालू, 4 सक 24, 4 8 32, हे 6/8 आलं का? ह्यालाही 4 न भाग घाला, 4 पंचे 20, 4 8 32, 5/8 आलं, आलं इथं 6/8 5/8 आलं का लक्षात? कळतंय का? शिकवलेलं कळत असेल तर लाईक करत चला. मग पार्थ लक्ष्मण आगवान, लय तू सूर्यफुलाचे फुलं टाकलास बाळा. येस नो काय तर म्हणा, कळतंय सर नाही कळतंय काय तर सांगा म्हणा. चला, गीते अर्चना, उदय संदीप पाटील, चला येस म्हणतात. पुढचा प्रश्न तुम्हाला सोपी जी पद्धत वाटते त्या पद्धतीने करा किंवा त्याचा मसावी काढावा लागतो. पुढचा प्रश्न काय आहे, 3/5 कॉमा 3/7 यांचा आपल्याला काय करायचे, समछेद अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचे. मग आता समछेद अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचे तर काय करा, सगळ्यात सोपं या दोघाचा गुणाकार करा, 7 5 35, हे इकडे 35 आलं. तिरकस गुणाकार करा, 3 7 21, पहिल्याच्या अंशानं दुसऱ्याच्या छेदाला आणि दुसऱ्याच्या अंशानं पहिल्याच्या छेदाला, 3 7 21 आणि इकडे काय येईल, 3 5 15, म्हणजे काय आलं हे 21/35 कॉमा 15/35. आता या दोघालाही जर कशानं भाग जात असेल तर पहा, 7 न जाते का? दोघाला बी ह्याला जाते, पण ह्याला जाते का? जायना, कारण छेद समान आला पाहिजे. मग काय आलं उत्तर? 21/35 आणि 15/35 हे आपल्याला समछेद अपूर्णांक या ठिकाणी मिळाले. आपल्याला हे समान छेद करायचंय हे आधी शिकायचं कसं करायचं, आणि मग आपल्याला भिन्न छेद, हे भिन्न छेद आहेत ना, ह्याचं आपण समछेदामध्ये रूपांतर केलं तर मग इथून ते झाल्याच्या नंतर आपल्याला पुढं काय करायचंय? भिन्न छेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी अभ्यासावायची आहे. बरोबर आहे. चला प्रश्न क्रमांक 3 का आहे? तिसरा प्रश्न 4/5 कॉमा 3/10 याचा आपल्याला काय करायचे? समछेद अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचे. चला गीते, आलं लक्षात तुमचं? उत्तर द्या. तर पहा, या दोघाचा गुणाकार करा, सगळ्यात सोपं. 10 5 50, हे 10 5 50. पहिल्याच्या अंशानं दुसऱ्याच्या छेदाला गुणा, 4 10 40. दुसऱ्याच्या अंशानं पहिल्याच्या छेदाला गुणा, 3 5 15. आता या दोन्ही अपूर्णांकाला 5 न भाग जाते बघा. 5 1 5 0 5 8 40, परत 5 1 5 0 5 3 15, काय आलं? 8/10 कॉमा 3/10 हे समछेद अपूर्णांक मिळाले आपल्याला. अपूर्णांकाचे समछेदामध्ये रूपांतर केल्याच्या नंतर आपल्याला काय मिळाले? 8/10 आणि 3/10. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न 1/4 कॉमा 2/3 हे आपल्याला समछेद अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं आहे. चला अनुराग श्यामकुमार, मग आता समच्छेद अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं म्हणजे काय करायचं? या छेदा छेदाचा गुणाकार करा. 4 त्रिकम 12, 4 त्रिकम 12. पहिल्याचा अंशानं दुसऱ्याच्या छेदाला गुणा, 3 1 3, आणि 4 दुसऱ्याच्या अंशानं पहिल्याच्या छेदाला 4 दुनी 8, म्हणजे 3/12 कॉमा 8/12. हे काय मिळाले आपल्याला? समच्छेद अपूर्णांक मिळाले. आपल्याला काय मिळाले? हे समच्छेद अपूर्णांक मिळाले. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, 1/4 झाले, 1/4, 5/6 कॉमा 4/5, या दोघाला आपल्याला समच्छेद अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचे. या दोन अपूर्णांकाला हे 5 आहे, 5/6 कॉमा 4/5. मग आपल्याला या ठिकाणी आता काय छेद समान करायचा म्हणजे या दोघाचा गुणाकार करा. 5 सक्क 30, लिहा दोन्हीकडे बी छेद समान केला, दोघाचा गुणाकार म्हणजे छेद समान होतो. मग आता आपल्याला या ठिकाणी या पहिल्याचा अंश काय 5, त्यानं दुसऱ्याच्या छेदाला गुणा 5 5 25. दुसऱ्याचा अंश काय 4 आहे, त्यानं पहिल्याच्या छेदाला गुणा साइन चौक 24. आता या ठिकाणी आपल्याला 25/30 आणि 24/30 कशानं भाग जाते का? ना, ह्याला 5 न जाते, ह्याला 6 न जाते, पण दोघाला बी एकानं जर गेलं तर ते समच्छेदमध्ये येते, समच्छेद होते, नाहीतर होत नाही. मग उत्तर काय असेल? 25/30 कॉमा 24/30 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 3/8 कॉमा 1/6 यांना आपल्याला काय करायचे? समछेद अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचे. तर मग काय करा? बेरीज करा, सॉरी गुणाकार करा. कुणाचा? या दोन्ही छेदाचा. 6 गुणिले 8 किती झाले? 6 8 48 किंवा 8 संग 48. पहिल्याचा अंश काय? 3, त्यानं दुसऱ्याच्या छेदाला गुणा 6 त्रिक 18. दुसऱ्याचा अंश काय? 1, त्यानं पहिल्याच्या छेदाला गुणा 8 1 8. आता आपल्याला 18 छेद 48 आणि 8 छेद 48 दोन्ही अपूर्णांकाला 2 न भाग जाते बघा. 92 18, बेदुनी 4, बेचोक 8, बेचोक 8, बेदुनी 4, बेचोक 8, म्हणजे 9 छेद 24 कॉमा 4 छेद 24. प्रत्येकाला दोघाला 2 न गेल्याच्या नंतर त्याचा छेद समान काय झाला? 24 झाला. छेद समान काय झाला? 24 झाला. आलं लक्षात? अवघड आहे का हो? काही काहीच अवघड नाही गुरुजी, लय सोपं आहे, है का नाही? कसं आहे? सोपं आहे, सोपं. मग सोपं आहे तर पुढं जाऊ आपण आता. चला जायचं का पुढं? भिन्न छेद अपूर्णांकाची बेरीज. भिन्न छेद अपूर्णांकाची बेरीज. आता या ठिकाणी आपल्याला पहिला प्रश्न काय आहे? 1 छेद 8 अधिक 3 छेद 4 हे अपूर्णांक दिलेले 2, ह्यांची बेरीज करा म्हणले आपल्याला. मग आता बेरीज करा म्हणजे काय करावं लागेल? सर्वप्रथम आपल्याला अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी करत असताना आपण काय पाहतो? त्याचा छेद समान आहे का हे पाहतो, बरोबर आहे का? मग छेद समान आहे का? नाही गुरुजी, ह्याचा 8 आहे, ह्याचा 4 आहे. मग आता काय करा, या दोन्ही छेदाचा गुणाकार करा. म्हणजे काय करा, हे 8 गुणिले 4 कॉमा हे 8 गुणिले 4, दोन्ही छेदाचा गुणाकार केला. मग पहिल्याचा अंश गुणिले दुसऱ्याचा छेद 1 गुणिले 4, तसंच दुसऱ्याचा अंश गुणिले पहिल्याचा छेद 3 गुणिले 8.
मग 1 गुणिले 4 म्हणजे 4, 4 आठम 32 अधिक 3 8 24, छेदामध्ये 4 आठम 32, म्हणजे दोघाचा छेद समान आला का? आला. मग आता छेद समान असल्यावर त्याची बेरीज करत असताना काय करायचं? समान असलेला छेद घ्या. किती आहे समान असलेला छेद? 32. मग अंश अंशाची बेरीज करा, 4 अधिक 24, मग 4 आणि 24 आणि 4 किती होते? 28 भागिले 32, 28 भागिले 32. मग आता काय करायचं? या अंशाला आणि छेदाला दोघाला कशानं भाग जाते का? जाते. की कशानं जाते? 4न जाते. कशानं जाते? 4न. 4 7 28, 4 8 32, म्हणजे आपलं उत्तर काय आलं? 7/8. उत्तर काय आलेलं आहे आपलं? 7/8 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? उत्तर काय आलं? 7/8 हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. 7/8. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न 3/10 अधिक 2/20 बरोबर किती? बरोबर किती? काय करा आता, छेद तर समान करायचे आपल्याला, मग काय करायचं? छेदाछेदाचा गुणाकार करा. 10 गुणिले 20 दोघाचा गुणाकार करा, 10 दुनी 10, 20 गुण 20 10 200. मग पहिल्याचा अंश गुणिले दुसऱ्याचा छेद, 20 त्रिक 60 अधिक दुसऱ्याचा अंश गुणिले पहिल्याचा छेद, 10 दुनी 20, छेदामध्ये हे 200. मग छेद समान झाला, समान झाला, किती आला छेद? 200. मग अंश छेद समान असेल तर जो काही समान आहे तोच लिहा. अंश अंशाची बेरीज करा, 60 अधिक 20 बरोबर 60 आणि 20 किती झाले? 80 भागिले 200. हे शून्य कटला, हे शून्य कटला, 4 पंचे 20, 4 दुनी 8. काय आलं उत्तर? 2/5. कळालं का? 2/5. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण.
पुढचा प्रश्न आपल्यासाठी 2/21 अधिक 3/7 अधिक 3/7. मग आपल्याला या ठिकाणी छेद समान करून घ्या सर्वप्रथम. आता काय करा, या दोघाच्या बी पाड्यात असलेली सारखी संख्या शोधा. पहा आता पहा, आपण 21चा पाडा जर घेतलो तर 21 1 21, 21 दुनी 42, 21 त्रिक 63. 7चा घेतलो तर 7 1 7, 7 दुनी 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 सकम 42, 7 7 49. मग 7च्या आता ही 21चा पाडा आहे, 7चा पाडा आहे. इथे 21च्या पाड्यात 7 आहे का? नाही. 14 आहे का? नाही. 21 आहे. मग समान सारखी असलेली लहानात लहान संख्या कोणती मिळाली? 21. आता तुम्हाला दुसरी पद्धत सांगतो मी. काय मिळाली? 21. मग ह्याचा छेद समान काय होईल? 21 होईल. मग इथं ऑलरेडी 21 आहे, हे 21ला 21, हे अंशामध्ये 2 अधिक. आता या ठिकाणचा छेद आपल्याला 21 करायचे. मग काय करावं लागेल? या 7ला 3 न गुणावं लागेल. आणि अपूर्णांकामध्ये छेदामध्ये जी क्रिया केली, छेदामध्ये जर 2 मिसळलं तर अंशात 2 मिसळावं लागतं. छेदा किंवा अंशामध्ये 2 कमी केलं तर छेदामध्ये 2, म्हणजे इथं या ठिकाणी आपण गुणिले केलं तर अंशालाही गुणिले. इथं 3 न गुणल्याच्या नंतर 21 होतं, मग अंशालाही 3 न गुणा 3 त्रिक 9. मग काय आलं? 2/21 अधिक 9/21. छेद समान झाले, झाले काय झाले? 21. मग अंशांशाची बेरीज करा. 2 अधिक 9, 9 2 किती झाले? 11. 11/21. अशा पद्धतीनेही हा प्रश्न सोडवता येतो. आलं का लक्षात? चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न 2/7 अधिक 1/2 बेरीज करा, बरोबर किती? प्रश्नार्थक चिन्ह. तर मग काय करायचं माहितीये का? छेद समान करून घ्या. एकतर या दोघाचा गुणाकार करा, 7 दुनी 14, पहिल्याचा अंश गुणिले दुसऱ्याचा छेद बेदुनी 4 अधिक 7 1 7.
छेद काय झाला दोघाचाही? 14 झाला. अंशांशाची बेरीज करा, 4 अधिक 7, 7 आणि 4 11, 11 छेद 14, 11 छेद 14. वरच्या प्रश्नाचं उत्तर काय आलं तर 11 छेद 21, ह्याचं काय आलं? 11 छेद 14. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा. पुढचा प्रश्न 3 छेद 9 अधिक 3 छेद 5, 3 छेद 9 अधिक 3 छेद 5. छेद समान करा. ह्याचा छेद 9 आहे, ह्याचा छेद 5 आहे. छेद समान करायचं म्हणजे दोघाचा गुणाकार करा. 9 गुणिले 5 अधिक 9 गुणिले 5. मग याच्या छेदामध्ये 5 न गुणले 9ला, मग अंशाला 3 न, 3ला 5 न गुणा. याच्या छेदामध्ये 5ला 9 न गुणले, मग अंशाला 9 ने गुणा. मग 3 5 15, 15 छेद 45 कॉमा 9 त्रिक 27 छेद 45. दोघाचाही छेद समान झालाय. मग छेद समान झाल्यावर समान असलेला छेद घ्या 45. अंशांशाची बेरीज करा, 15 अधिक 27, 27 आणि 5 32, 32 आणि 10 42, 42 छेदामध्ये 45. दोघालाही 3 न भाग जातंय. 3 1 3, 1 उरला, 3 चौक 12, 3 1 3, 1 उरला, 3 5 15, म्हणजे 14 छेद 15. 14 छेद 15 हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. Navodayawalla हे ॲप आपलं डाउनलोड केलं नसेल तर करून घ्या. मी याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. आपल्या आजच्या तासिकेच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नवोदयवाल्याची लिंक आहे, त्याला टच करून ते डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला मी 10 वाजेपर्यंत सराव पेपर देणार आहे गणिताचा आत्तापर्यंतच्या अभ्यासक्रमावर. तो पेपर सर्वांनी सोडवा. आलं का लक्षात?
ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या तासिकेमध्ये काय पाहिलं? भिन्न छेदापूर्णांकाचे समछेदापूर्णांक कसे करायचे आणि भिन्न छेदापूर्णांकाची बेरीज कशी करायची. तर चला, थोडंसं वेळेच्या अगोदरच मी आजची तासिका संपवत आहे. या ठिकाणी थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.